तुम्ही पण वापरताय असं कळलं, जाहिरात करू नका, पण खरा रिझल्ट काय ते सांगा.
हेच मी तुम्ही समालोचक बोलला, समालोचक बोलायच्या आधी मी सांगतो, पहिला मी बैलगाडी मालक आहे आणि बैलगाडी मालक म्हणून बोलतोय, कारण काय होतं कुठल्या एखाद्या ऍडला जर मोरे पुढे आला की मला जाहिरात करतोय काय, जाहिरात नाही, मी मालक म्हणून गेल्या पण वेळेला आपल्याकडे पहिल्यांदा हे खाद्य आपल्या स्वतःच्या दावणीला आपण म्हणजे ह्या भागात कुठंच मिळत नव्हतं, त्यावेळेला आपण वापरलं, वापरल्यानंतर आपण आपल्याला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपण बोलून दाखवला, बोलून दाखवल्यानंतर असंख्य जे चाहते की बाबा मी पहिल्यांदा त्या बाईकला पण सांगितलं.
हा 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 मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण वडू वडूज मध्ये आहे. सर्वात महत्वाचं की बघा, आपण परवा दिवशी पोस्ट टाकलेली व्यवसाय मंडळी किंवा व्यवसाय कोणता करायचा, अनेक जणांना कमेंट केल्या होत्या. आपण व्यवसाय चालू नाही केला, पण आमचे मित्र अ, अमर फौजी आणि त्यांना आज वडूज मध्ये हा खिल्लार बघू शकताय तुम्ही. आज महाराष्ट्रामध्ये अनेक बैलगाडी क्षेत्रातील टॉपला बैल पाहणार आहेत, तसेच आपल्या बरोबर मोरे सरकार आहेत, बुवा आहेत, त्यांचीही बैल चांगली पळतात. आता ही सगळी मंडळी हे पशुखाद्य वापरतायत. या पशुखाद्याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ही शाखा कुठं चालू केली, पत्ता काय, हे आपण अमर फौजी यांच्याकडून जाणून घेऊया. बघा, तुम्ही खिल्लार म्हटलं तर महाराष्ट्राची संस्कृती, शान, परंपरा आहे. फौजी नमस्ते.
नमस्कार.
आ, सर्वात प्रथम खिल्लारचं पशुखाद्य तुम्ही या भागामध्ये, खटाव भागामध्ये उपलब्ध करून दिलं. त्याचबरोबर काय सांगचाल की आजचा पत्ता कुठे परफेक्ट शेतकऱ्यांना खरेदी करायचा असेल तर?
अ, आपली फौजी एंटरप्राइजेसची दुसरी शाखा वडूजमध्ये ओपन झालेली आहे. पत्ता असा आहे की एस टी स्टँडच्या पाठीमागं वडूज वाकेश्वर रस्त्याला ना आशीर्वाद ऑटो गॅरेज आहे, भावाचंच मनोज मिस्त्री आहेत, त्यांच्यापाशी आपण उपलब्ध केलेले आहेत पोती.
दादा, नमस्ते.
नमस्ते.
आज आपण हा ब्रँड अखंड महाराष्ट्रभर किंवा तुमच्या प्रोडक्टचा रिझल्ट असल्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्रभर पसरला गेलाय. काय सांगचाल की तुमचं मूळ ठिकाण कुठं आहे, त्याचं प्रोडक्शन कुठे आहे, किंवा अं, काय घटक आहेत किंवा काय रिझल्ट येतोय लोकांना?
आपले कंपनी पहिली सुरुवात आपण अ, बार्शीतून एका छोट्याशा खेड्यातनं केली होती. त्याच्यानंतर आपण तिथं दोन तीन महिने प्रोडक्शन चालू केलं आणि अ, बऱ्याच अ, बा- बैलगाडा मालकांना दिल्यानंतर चांगला रिस्पॉन्स वाटला आणि प्रोडक्शनला मागणी चांगली आली. त्याच्यानंतर आपण पुणे सिंहगड रोड तिथं आपण अ, मोठं शॉप घेऊन आपण तिथं पूर्ण कंपनी स्थापन केली आणि आता ती बार्शीला पण आहे प्रोडक्शन चालू आणि इकडं पण असे दोन ठिकाणी आपलं प्रोडक्शन आता होतं.
आता महाराष्ट्रात कुठं कुठं विक्रीचं आपल्या शाखा आहेत?
महाराष्ट्रात आता आपला पूर्ण मराठवाडा पूर्ण विभाग स- आणि अं, संभाजीनगर, जालना, अं, नाशिक आणि अं, इकडं पूर्ण चाकणचा पूर्ण भाग, म्हणजे जिथं घाटातली शर्यत चालते तिथं, आणि सातारा पूर्ण जिल्हा, सांगली जिल्हा, आणि तसं आपलं खाद्य कोल्हापूर जिल्ह्यात पण आता बऱ्याच ठिकाणी उपलब्ध झालंय. कोक- कोकणाचा पूर्ण भाग, म- मुंबई शहर पूर्ण म्हणजे आता जेवढे ठिकाणी बैलगाडीचं क्षेत्र चालतं तिथं जवळपास सर्वच ठिकाणी आता सगळं उपलब्ध केलेलं आहे.
अं, काय नक्की म्हणजे काय कंटेंट आहे किंवा लोकांनी का घ्यावं तुमचंच ब्रँड म्हणून अं, तुम्ही एक सांगचाल?
कंटेंट म्हणजे आपण पहिलं तर आपण जे जुन्या काळात जे बैलगाडा मालक होते म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी, ते काय लोक करायचे की आपल्याच घरातलं किंवा उडीद राहिला, आता खळं करायचो आपण, खळ्यात समजा चांगला उडीद आपण आडतीला नेऊन विकायचो, त्याच्यानंतर जे उडदाचा जे उरलेला भाग असायचा किंवा मूग उडीद हरभरा असं, आणि त्याच्यानंतर ते पहिले लोक काय करायचे लाकडी गाण्यावर तेल वगैरे घरीच काढून शेंगा शेतातल्या घेऊन जायची, ती पेंड उरलेली मग त्या गाण्यावरून माघारी आणायची आणि आपल्याच बैलाला घालायची, तर त्याच्यातच बैलाला भरपूर ताकद राहायची.
हा. पेंड निघायची. हा.
म्हणजे तसं त्याच्यात आपण काय केलं की आता तेवढ्या प्रमाणात आता प्रोडक्शन करायचं म्हणलं तर ह्या वस्तू मिळण्याचे, आपण काय केलं की बाबा माणसाला खायला जे धान्य लागतं चांगल्याच क्वालिटीचं तेच वापरून आपण हे प्रोडक्ट बनवलं.
आता कुठली कुठली तरी तुम्ही मोठी बैल वापरता असं सांगताल?
आता मोठी बैल म्हणलं तर आपले शाकीरभाई जाकीरबाई, परत आपले राहुल दादा, परत हे मोहिल सेठ वगैरे, संतोष मामा, त्यांच्या जवळजवळ सगळेच लोक, परत आपले हे चिक्या ह्याचा गर्निकीचा चिक्या, त्यानंतर आता एक महिनाभर झाला आपण पिस्टन बावीस अकरा, हे जवळजवळ टॉपचे भरपूर आहेत.
हा. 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 राजाचा.
आता काही आता कसं आपले डीलर थ्रू विकतो ना आपण, हा तर आपल्या हा म्हणजे टॉपचे जवळजवळ बरेच गा बैलगाडा आणि घाटातले पण बरेच जण टॉपचे आपलं वापरतात तिकडं घाटात चाकण साईडला.
हा हा ते सांगू शकत नाही. हम्म. दर किती त्याचा किंवा काय आता?
दर आहे याचा एकवीसशे पन्नास रुपये.
हा, आणि वजन किती?
वजन तीस किलो आहे, पण ह्याचं प्रमाण आपण इतर खाद्याच्या तुलनेत आहे ना कमी द्यायला लावतो.
बर बर बर. हा हा. किती द्यायचं समजा बारीक खोंड असेल किंवा दुसरा चौसा किती द्यायचा?
आता आपण ह्याची सुरुवात करायला सांगतो सहा महिन्याच्या पुढं, सहा महिन्यापर्यंत दूध पितात वासरं, मग सहा महिन्याच्या पुढे सुरुवात केल्यानंतर आपण सुरुवात करताना आपण त्यांना पाव पाव किलोनी करायला लावतो, सकाळी पाव किलो संध्याकाळी पाव किलो, म्हणजे आदतला पाव पाव किलो भरपूर झालं.
हा हा हा. हम्म.
त्याच्यानंतर दुसरा बैल झाल्यानंतर आपण अर्धा अर्धा किलो द्यायला सांगतो, आणि चौसा आणि साधा ती बैल आहे त्यांना एक एक किलो दिलं तरी चालतं.
दोन्ही टाइम एक एक किलो.
हा
पळीव जी बैल आहेत आता टॉपला पळतात एक एक किलो देतात, ते- त्याच्यापेक्षा जास्त नाही.
हो हो नाही.
बघा मित्रांनो, अं, तुम्ही बघू शकता की जास्त पशुखाद्य बी घालायचं नाही, परंतु रिझल्ट त्याचा चांगला आहे आणि दादांच्या माध्यमातून हे प्रोडक्ट बनलेलं आहे. प्रोडक्ट तुम्ही बघू शकताय हातामध्ये घेतल्यानंतर की एवढी जबरदस्त क्वालिटी आणि भिजवल्यानंतर वास अं, इतका जबरदस्त येतोय. मका, उडीद किंवा आपले जे आपण कडधान्य खातो त्या कडधान्याचा संपूर्ण वास आपल्याला त्याच्या माध्यमातून येतोय. तर त्याचबरोबर या ठिकाणी मोरे सरकार पण आहेत.
समालोचक आहेत आणि खटाव तालुक्याची शान मोरे सरकार, काय सांगचाल की आज हे खिल्लारचं पशुखाद्य आपल्या तालुक्यात चालू झालंय, मिळायला लागलंय, तुम्ही पण वापरताय असं कळलं, जाहिरात करू नका पण खरा रिझल्ट काय ते सांगा.
हेच मी तुम्ही समालोचक बोलला, समालोचक बोलायच्या आधी मी सांगतो, पहिला मी बैलगाडी मालक आहे आणि बैलगाडी मालक म्हणून बोलतोय कारण काय होतं, कुठल्या एखाद्या ऍडला जर मोरे पुढे आला की मला जाहिरात करतोय काय, जाहिरात नाही, मी मालक म्हणून गेल्या पण आपल्याकडे पहिल्यांदा हे खाद्य आपल्या स्वतःच्या दावणीला आपण म्हणजे ह्या भागात कुठंच मिळत नव्हतं, त्यावेळेला आपण वापरलं, वापरल्यानंतर आपण आपल्याला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपण बोलून दाखवला, बोलून दाखवल्यानंतर असंख्य जे चाहते की बाबा मी पहिल्यांदा त्या बाईकला पण सांगितलं, पहिलं तुम्ही वापरा आणि रिझल्ट आल्यानंतर मग परत तुम्ही विश्वास ठेवा.
हा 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 आणि मग रिझल्ट सांगा.
ही मी त्यावेळेला पण वाक्य बोलून आता सुद्धा बोलतोय, कारण आपण ते खाद्य वापरलं, आपल्याला इतका रिझल्ट जोरात आलाय की आता असं वाटायला लागेल तो बैल जर तुम्ही आता रायमान तुम्ही बघताय गुलाला अजून तर काय नाही, कुठेतरी काहीतरी आहे आडकाठी येते, पण बैलाला इतकं अग्रेसिव्ह पण आला की बैल आता जवळ धरून सुद्धा घेण्यात आला, एक चार ते पाच पोरं त्याला धरायला लागले. म्हणजे मी त्यावेळेला बाईकला बोललो, पण आता सुद्धा सांगतो, जर आपण जर आपल्याला खाद्य जर चांगला असेल, आपला आहार चांगला असेल तर आपली तब्येत चांगली राहते. जशी जुनी बैलगाडी मालक जसं खाद्य घालत तशी त्यांची बैल पळत होती, आणि आताच्या काय काय झालंय सगळं हायब्रिड बेणं झालंय आणि हायब्रिडमुळे बैल सुद्धा हायब्रिड खायला लागल्यामुळे बैल सुद्धा हायब्रिड गतच वागायला लागले. खरंच बैल जर आपला मजबूत जर असेल तर बैल पळणार का तर पळणार. आणि त्याच पद्धतीत मी आजमावलेलं या ठिकाणी हे खिलार खाद्य आणि अजून सुद्धा वापरतोय की मला अनुभव असा आलाय की आतापर्यंत आपल्या बैलाला मी सगळे टोटली खाद्य वापरून बघितले, पण ह्या खाद्याचा रिझल्ट आला, त्यामुळे मी आवर्जून सांगू इच्छितो, एक जाहिरात म्हणून नाही, पण मी वापरतोय आणि पहिल्यांदा तुम्हीही वापरायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा वापरा आणि मग परत सांगा की बाबा रिझल्ट आहे किंवा नाही. ते असं मी कुठल्याही पद्धतीत तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही वापरा, फक्त मला हा नाही मला मी वापरलंय म्हणून मी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धती आपल्याला रिझल्ट आलेला आहे म्हणून आपण बोलतोय.
नाही तुम्ही बोललाय मग शब्दाला किंमत आहे हो. <laughs> हा, हा.
ज्या वेळेला आपण पहिल्यांदा खाद्य वापरल्यानंतर आपली बाईट पडल्यानंतर इतके जणांचे मला फोन आले की कुठे मिळते, त्यावेळेला फक्त पुसेगावला एक शाखा त्यांनी ओपन केली होती, पण माणसाने पुसेगाववरून जाऊन खाद्य आणलं आणि कधी इथं गरज होती, या आपल्या भागात खटाव तालुक्यात गरज होती आणि आवर्जून मी या ठिकाणी फौजींचं धन्यवाद मानतो, कारण कुठेतरी बैलगाडी मालकांना जवळ खाद्य मिळावं ही अपेक्षा होती आणि फौजीने या ठिकाणी त्याची डीलरशिप घेतलेली आहे आणि आता आपल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हे खाद्य मिळेल. जो आवर्जून एकदा खाद्य वापरा आणि मग विश्वास ठेवा.
नक्कीच धन्यवाद.
आणि या कंपनीचे उद्दिष्ट, बाकीच्याच प्रत्येकाचं उद्दिष्ट वेगवेगळं असतं. आता मी त्यांच्या प्रवाहात आलेलो आहे, त्यांचं एक उद्दिष्ट असं आहे गो संवर्धन, आणि असं नाही की त्याच्यातनं कसं होतं आता बाकीचे तुलना करणार, आमचं बाबा चाळीस आहे, कोणाचं पन्नास असतं, कोणाचं काय असतं, त्याचा रेट थोडासा, ह्याचा रेट रेट असते. फक्त तुम्ही ती खाद्य बघा, खाद्यात कुठले कुठले घटक आहेत बघा, सगळं बघा आणि मग परत थोडीशी हे करा, कारण प्रत्येक इथं विकायला
बैलाला आपण जीवापाड जपतो आणि त्याला काय खाया घालतो हे पण गरजेचं आहे.
हा आता कसं होतं, इथं मी बोलू नाही, परत निवांत नेक्स्ट टाइम बोलेन तुम्हाला काय आहे काय नाही, कारण माणूस तोंड आहे म्हणल्यावर माणूस बोलत असतो. फक्त बैलाला चांगला आहार घाला, कारण शर्यतीला आपला बैल पळायचा, आपल्या त्या लायक जर करायचा असेल तर आहार चांगला घाला. आहार चांगला घालून जर पळत असला तर पळवा, नाहीतर राम राम घाला.
बाजार, तात्यांच्या भाषेत बाजार करा.
नाही, सत्य परिस्थिती आहे. नुसत्या बैलाला ताकद येऊन सुद्धा उपयोग नाही. ताकदी बरोबर त्या बैलाला व्यायामाची गरज आहे. व्यायाम दिला तर तुमचा बैल तंदुरुस्त राहणार आहे. नुसतं असं नाही की बाबा आता मस्त मी पैलवानागत दिसतो पण मला कुस्ती खेळायला नाही येणार, मला कुठे त्याला व्यायाम करायला लागणार आहे तर मी कुस्ती खेळणार आहे ना. ती सत्य परिस्थिती आहे. नुसत्या तुम्ही खुराक आता खुराकाच्या पण कंपन्या बऱ्याच चाललेल्या आहेत, जाहिरातीसाठी मी बोलत नाही, परंतु फक्त तुम्ही खुराक घालत असताना बैलाला व्यायाम द्या. व्यायाम देऊन तुम्ही त्याच्यात रिझल्ट येतोय तुम्हाला का तर रिझल्ट येतोय. कारण खाणं चांगलं असलं की माणूस व्यायाम करत असला की माणसाची तब्येत सुद्धा चांगली सुद्धा आणि माणसाचं आयुष्य सुद्धा वाढतं. तसंच या बैलात आहे, तुम्ही बैलाला चांगला खुराक घाला, व्यायाम द्या, बैल तुमचा तंदुरुस्त राहील. पळत असेल तर पळवा, नसेल पळवत तर थांबा.
खटाव तालुक्याचे अध्यक्ष
हो, गॅरेज शेजारचा आपलाच गाळा आहे.
फाळके साहेब आहेत आणि आज त्यांना जरी खरेदी केलं नसेल पण उद्घाटनाला आल्यात. लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन ऐकून तुम्हाला पण घेण्याची इच्छा झालेली आज पशुखाद्य, काय सांगताल?
शंभर टक्के. अं, आज मी फौजीने मला बोलवलं की आपल्या वडूज येथे आपण नवीन शाखा ओपन करतोय की अं, खिल्लार खाद्याची. तर अं, त्यांनी मला सांगितलं एक पाहिजे तुम्ही स्वतःच्या बैलाला एकदा घेऊन जा, रिझल्ट बघा त्याचा, आणि रिझल्ट आल्यानंतर तुम्ही सांगा बैल मालकाला की ह्याच्यापासून फरक किती पडतोय. मी आता पहिल्यांदा एवढंच सांगतो की मी याचा रिझल्ट सगळीकडे ऐकलाय, स्वतः मोऱ्याच्या रेहमान बसणं बघितलाय, खात होता का नव्हता ती पहिला आजारी पडला तेव्हा मी मोऱ्याच्या तिथं बघितलं, स्वतः बघितलेलं, आणि आता त्या रेहमानची परिस्थिती बघितल्या तर माझ्याही मनात आलं फौजीला म्हणजे मी स्वतः येतो, मला बघू द्या नक्की काय विषय.
हा,
आता मी बी खरेदी करतोय आणि पंधरा दिवसांनी तुम्हाला याचा रिझल्ट क्लिअर दिसेल.
नक्की, धन्यवाद. आता सध्याला आपली हे प्रोडक्ट सोडून काही इतर प्रोडक्ट आहेत किंवा काय?
तर आपलं महाराष्ट्रात अजून कोणीच बनवलेलं नाही. आपण ड्रायफ्रूट फीड बनवतोय आपण पाच किलोची बकेट, त्याच्यामध्ये काजू, बदाम, खारीक, खोबरं, आवळा, आवळा पावडर, शतावरी असे असे घटक पदार्थ आहेत. त्याच्यात आपण ते बैलांना रक्तवाढीसाठी आणि काय होतं शर्यतीच्या दिवशी आपण दिवसभर बैल उपाशी ठेवतो, ते त्या दिवशी जर समजा आपण ते ड्रायफ्रूट दिलं तर पहाटे जरी त्याला आपण पाव किलो चारून त्या दिवशी दिलं तर ते दिवसभर एनर्जी टिकून राहणार आहे. त्याच्यासाठी आपण ते पाव किलो आपलं पाच किलोची बकेट काढलेली आहे, त्याच्यातनं आपण ते प्रमाण तुम्ही रेग्युलर बी वापरू शकता किंवा शर्यतीला जायच्या अगोदर पहाटे पण देऊ शकता आपण.